स्पर्धेचे नाव संस्कृत संस्कृती संवर्धन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा. माझे नाव नंदा भारत कवडे. शिक्षण MA B.Ed. गट पंचम. विषय आहे गीतेतील अध्याय क्रमांक 2 यामधील 2 श्लोक. जेव्हा अर्जुनाने पाहिले की समोर युद्धाकरता तर सगळे माझे आप्तस्वकीय गुरु नातलगच आहेत व यांना मारून मी राज्य मिळवणार नाही, तेव्हा मी युद्ध करणार नाही म्हणून अर्जुन शस्त्र खाली ठेवतो. तेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनाला युद्धास प्रवृत्त करण्याकरता जो उपदेश केला तो पुढीलप्रमाणे. वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णा न्यन्यानि संयाति नवानि देही. म्हणजे ज्याप्रमाणे माणूस जीर्ण वस्त्र टाकून नवी वस्त्रे परिधान करतो, तसे जीवात्मा जुनी शरीरे टाकून नव्या शरीरात प्रवेश करतो. हा याचा सरळ अर्थ. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, अरे गीतेचा उपदेशच मुळी जीवन संग्रामाला सामोरे जाण्याचा आहे, पळून जाण्याचा नाही. बालपण, तरुणपण आणि वृद्धावस्था हा वयपरत्वे होणारा शारीरिक बदल आपण स्वीकारतो, त्याबद्दल दुःख करत नाही. देह निर्माण होतात व नष्टही होतात, पण आता आत्मा जन्मतही नाही आणि मरतही नाही. जीर्ण वस्त्राला टाकून आपण ज्याप्रमाणे नवीन वस्त्र नेसतो, त्याप्रमाणे आत्मा जीर्ण देह टाकून दुसरा स्वीकारतो. आत्म्यावर शस्त्र, वायू, अग्नी यांचा प्रभाव पडत नाही. तो नित्य, स्थिर, शाश्वत, निर्गुण, निराकार असून सर्वव्यापी आहे. असे हे आत्मस्वरूप तू जाणल्यानंतर अर्जुना, तुला वाईट वाटणार नाही. या पृथ्वी तलावर जो जीव जन्माला येतो तो कधी ना कधी मरणारच. तेव्हा देह हा नाशवंत असल्याने देहाविषयी सुद्धा शोक करण्यात अर्थ नाही. अशा प्रकारे आत्मज्ञान देऊन भगवंताने अर्जुनाला युद्धाकरता प्रवृत्त केले.
दुसरा श्लोक. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णाला स्थितप्रज्ञाची लक्षणे कोणती असा प्रश्न विचारला तेव्हा पुढील उत्तर श्रीकृष्णाने दिले. आपूर्यमाणमचलप्रतिष्ठं समुद्रमापः प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शांतिमाप्नोति न कामकामी. अर्थात म्हणजेच ज्याप्रमाणे वेगवेगळ्या नद्यांचे पाणी सागर आपल्यामध्ये सामावून घेते, पण त्याचा सागराच्या पाण्यावर काही परिणाम होत नाही, तो आपल्या मर्यादा सोडत नाही. त्याप्रमाणे स्थितप्रज्ञ मनुष्यामध्ये देखील सर्व बाजूने प्रारब्धानुसार विषयोपभोग आणि विकार येतच असतात, पण त्याने तो थोडा देखील विचलित होत नाही, त्याच्या मनाचा तोल ढासळत नाही, हा त्याचा सरळ अर्थ. श्रीकृष्ण अर्जुनाला पुढे म्हणतात, अरे अर्जुना, स्थितप्रज्ञ मनुष्य हा सागरासारखा असतो. नद्याप्रमाणे तो पावसाळ्यात मर्यादा सोडत नाही व उन्हाळ्यात आटूनही जात नाही. कोणत्याही परिस्थितीत तो स्थिर असतो. संकटाने तो घाबरून जात नाही आणि सुखाने किंवा यशाने हुरळूनही जात नाही. काम, क्रोध, मद, मत्सर, मोह, लोभ या षटविकारांपासून तो दूर असतो. त्याची इंद्रिये त्याच्या ताब्यात असतात. त्याने विषयाचा अंतर्बाह्य त्याग केलेला असतो. प्रसन्नता तर त्याच्या अवतीभोवती असते व दुःख तर त्याच्यापासून दूर राहतात. असा आत्मज्ञानाने संतुष्ट झालेला परमानंद माणूसच खरा स्थिर बुद्धी असतो, स्थितप्रज्ञ असतो. कोणत्याही विकारांमुळे त्याच्या मनाची शांती सुद्धा ढळत नाही. ही स्थितप्रज्ञ व्यक्तीची लक्षणे आहेत. धन्यवाद. नमस्कार.